पहलगामचा हल्ला हा अत्यंत क्रूर होता, जिथं दहशतवाद्यांनी पर्यटकांना गोळ्या झाडून ठार केलं. जम्मू काश्मीरची परिस्थिती बिघडवण्यासाठी पहलगामचा हल्ला झाला. यानंतर भारताने पाकिस्तानच्या दहशतवादी अड्ड्यांवर एअर स्ट्राईक करून याचा बदला घेतलाय आणि या पाकिस्तानचा हिशेब चुकता केलाय. यात सगळ्यात मोठी कारवाई म्हणजे ऑपरेशन सिंदूरनं मसूद अझहरचं कुटुंब बेचिराख केलंय. त्याच्या कुटुंबातल्या चौदा जणांचा खात्मा झालाय. कोण आहे मसूद अझहर? भारताच्या भूमीवर दहशतवादानं थैमान घडवणारा सगळ्यात क्रूर दहशतवादी म्हणजे masood azhar. Most wanted terrorist असलेल्या मसूद अझहरने भारतासोबत आजवर काय केलं? मसूद अझहरचा आपल्या भारतीय सैन्याने कोणकोणत्या गोष्टींचा हिशेब चुकता केलाय सांगतो. जगातली सर्वात क्रूर दहशतवादी संघटना म्हणजे जैश ए मोहम्मद आणि या संघटनेचा प्रमुख आहे मसूद अझहर. मूळचा बहावलपूरचा असलेला अझहर एकेकाळी काश्मीरमध्ये ॲक्टिव्ह असलेल्या हरकत उल मुजाहिद्दीनचा सदस्य आणि धर्मगुरू होता. पण एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये दहशतवाद्याच्या आरोपाखाली त्याला भारतात अटक करण्यात आली होती. पण त्याच्या अंडर असलेल्या दहशतवाद्यांनी मसूदला सोडवण्यासाठी एकोणावीसशे नव्याण्णवला कंदाहार विमानाचं अपहरण केलं. भारतातील तुरुंगात असलेल्या मौलाना मसूद अझहर, मुश्ताक जरगर आणि शेख अहमद उमर सईद या दहशतवादी आणि म्होरक्यांच्या सुटकेची मागणी करत विमानाचं अपहरण केलं गेलं होतं. अपहरण केलेल्या विमानात जवळपास एकशे अडुसष्ट प्रवासी होते. प्रवाशांना घेऊन हे विमान दहशतवाद्यांनी कंदाहारला नेलं होतं. शेवटी सहा दिवसांनी देशभरातून दबाव वाढू लागल्यानं तत्कालीन भाजप सरकारनं डिमांड करण्यात आलेल्या तिघांना तुरुंगातून मोकळं करत ओलीस ठेवण्यात आलेल्या भारतीय नागरिकांची सुटका केली होती. तो भारतातून सुटला आणि त्यानंतर त्यानं जानेवारी दोन हजारमध्ये कराचीमध्ये जैश ए मोहम्मदची स्थापना केली. स्थापनेनंतर दोन महिन्यात मसूद अझहरने श्रीनगरमधल्या बदामी बाग इथल्या लष्कराच्या मुख्यालयावर आत्मघातकी हल्ला केला होता. त्यानंतर लगेचच जम्मू काश्मीरमधल्या सचिवालयाच्या इमारतीवरही हल्ला केला. चोवीस सप्टेंबर दोन हजार एकला श्रीनगरमध्ये विधानसभा भवनात स्फोटकांनी भरलेली गाडी घुसवली होती. अटॅक केला आणि यात अडोतीस लोकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याची जबाबदारीही जैश ए मोहम्मदनेच घेतली होती. आणखीन एक म्हणजे भारतीय संसदेवर डिसेंबर दोन हजार एक मध्ये अमानुष दहशतवादी हल्ला झाला होता. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना पांढऱ्या अँबॅसेडर कारचा वापर करत संसदेत अतिरेकी घुसले होते. अतिरेक्यांनी ए के फोर्टी सेव्हनने अंधाधुंद गोळीबार केला, ज्यात संसदेचे सुरक्षा कर्मचारी आणि दिल्ली पोलीस असे एकूण नऊ जण शहीद झाले होते, तर पंधरा जण जखमी झाले होते. या हल्ला प्रकरणात प्रमुख आरोपी अतिरेकी मोहम्मद अफजल गुरु याला नऊ फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये फाशी दिली गेली होती. पण या हल्ल्याचा कट हा मसूद अझहरनेच रचला होता. संसद हल्ल्याप्रमाणे दोन हजार पाच मध्ये अयोध्या राम जन्मभूमी या हल्ल्यामागेही मसूदचाच हात होता. मुंबईत झालेल्या सव्वीस अकरा या हल्ल्याचा सूत्रधारही मसूद अझहर असल्याचं सांगितलं जातं. यानंतर दोन हजार सोळामध्ये झालेल्या पठाणकोट हल्ल्याचाही तो मास्टरमाइंड आहे. दोन हजार सोळामध्ये उरी हल्ला आणि अफगाणिस्तानमधल्या मजारे शरीफ इथल्या भारतीय कॉन्स्टेबलवर अटॅक झाला होता, त्यातही तो सामील होता. फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस मध्ये पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या कटातही तो सहभागी होता. त्याच्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं पुलवामा हल्ल्याची जबाबदारी घेतली होती. या पुलवामा हल्ल्यात भारताचे चाळीस पेक्षा जास्त जवान शहीद झाले होते. शिवाय पठाणकोटमधला दहशतवादी हल्ला घडवून आणण्यामागेही मसूद अझहरच आहे.
असे भयंकर हल्ले घडवून आणणाऱ्या मसूद अझहरचं नाव संयुक्त राष्ट्रांनी जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केलंय. भारतासाठी तो आजही मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट आहे. जैश ए मोहम्मदला भारत, अमेरिका, ब्रिटन यासह संयुक्त राष्ट्रसंघाने दहशतवादी संघटनांच्या यादीत टाकलंय. अमेरिकेच्या दबावामुळे पाकिस्तानने दोन हजार दोन मध्ये त्याच्यावर बंदी घातली होती, पण ती फक्त कागदावर होती. कारण मसूद अझहर पाकिस्तानातल्या बहावालपूरमध्ये राहत होता आणि तोही पाकिस्तानने पुरवलेल्या कडेकोट सुरक्षेखाली. अझहर कुठेही ओपनली उपस्थित राहत नव्हता, पण जून दोन हजार चोवीस मध्ये तो शेवटचा एका लग्नात दिसला होता. अझहर मसूदचं प्रत्यार्पण करण्याची मागणी भारताने अनेक वेळा पाकिस्तानकडे केली, पण सबळ पुरावे नसल्याचं कारण देत पाकिस्ताननं मसूदच्या प्रत्यार्पणाला कायमच नकार दिलाय. पण पाकिस्तानात आजपर्यंत मसूद दहशतवाद्याची ट्रेनिंग शिबिरं चालवतोय आणि भारताविरुद्ध कट रचण्यात तो व्यस्त असतो. पण भारतीय सैन्यानं Operation Sindoor अंतर्गत मसूद अझहरच्या दहशतवादी अड्ड्यांवर एअर स्ट्राईक केला, ज्यात बहावलपूरमधला त्याचा मदरसा आणि जैशचं मुख्यालय पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. त्याचा सगळ्यात मोठा लॉस म्हणजे मसूद अझहरची अख्खी फॅमिलीच भारतीय सैन्याने संपवली. या हल्ल्यात त्याचे जवळचे सख्खे नातेवाईक मारले गेले, असं मसूद अझहरने स्वतःच एका लेटरमधून सांगितलंय. यामध्ये त्याची मोठी बहीण, मेहुणे, पुतणे आणि त्याची बायको, एक भाची आणि त्याच्या कुटुंबातले पाच मुलं, त्याची आई, त्याचे तीन जवळचे सहकारी यांचा समावेश आहे. म्हणजे एकूण चौदा जण मारले गेलेत, जे थेट मसूद अझहर सोबत जोडले गेले होते. मसूदचे सगळे भाऊ दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी व्हायचे. याशिवाय त्याचे मुलं अनेक आहेत, ज्यांना दहशतवादी शिबिरांमध्ये ट्रेनिंग दिलं जायचं. आजवर शेकडो निष्पाप भारतीयांना मारणाऱ्या मसूद अझहरची जवळपास सगळी फॅमिली मारली गेली. त्यामुळेच भारताच्या या हल्ल्यात मीही मेलो असतो तर बरं झालं असतं, अशी प्रतिक्रिया मसूद अझहरनं Operation Sindoor नंतर दिली आहे. त्याने आजपर्यंत केलेल्या सगळ्या क्रूर कर्माचा भारतानं बदला घेतला, पण दुर्दैवानं मसूद वाचलाय. पण भारतीय सैन्य त्यालाही लवकरच गाठेल याबद्दल शंका नाही. याबद्दलचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.